तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा महत्त्वाचा म्हणजे खूपच महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे की खूप साऱ्या ताईंचे दादांच्या अशा आपल्याला कमेंट आल्या होत्या की दादा लाईकचे पैसे भेटतात का, कमेंटचे पैसे भेटतात का, शेअर केल्याने पैसे भेटतात का, यूट्यूबवरून नेमके पैसे कशाचे भेटतात. तर या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, व्हिडिओ काय जास्त मोठा होणार नाही, मी थोडक्यातच तुम्हाला सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता इकडं आवड विठ्ठलाची, कृपावंत वारकरी आणि आवड शेतकऱ्याची, हे तीन माझे यूट्यूब चॅनल आहेत. या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मित्रांनो मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, जे खूप सारे जे नवीन नवीन यूट्यूबर असतात किंवा ज्यांना नवीन चॅनल ओपन करायचे असतात त्यांना हेच माहीत नसतं की यूट्यूबवरती नेमका पैसा आपल्याला कशाचा मिळतो, आपल्याला लाईकचा मिळतो का कमेंटचा मिळतो का व्हिडिओ शेअर केल्याचा मिळतो. म्हणजे त्यांना आणखीन पुरेपूर माहिती नसल्यामुळे त्यांना हेच माहीत नसतं की यूट्यूब आपल्याला पैसे कसं देतं, कोणामार्फत आपल्याला पैसे येतात. तर त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की आपल्याला लाईकचे पण पैसे मिळत नाहीत, त्याच्यानंतर कमेंटचे पण पैसे मिळत नाहीत आणि व्हिडिओ शेअर केल्याचे पण पैसे मिळत नाहीत. तर तुम्ही म्हणसाल दादा या लाईकचे पण आपल्याला पैसे मिळत नाहीत, कमेंटचे मिळत नाहीत, शेअर केल्याचे मिळत नाहीत, मग आपल्याला यूट्यूब पैसे का देतं आणि कसे देतं? तर मित्रांनो, जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होतं, मॉनिटाईज म्हणजे जेव्हा आपण 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट करतो, त्याच्यानंतर जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होतं, मॉनिटाईज झाल्याच्यानंतर आपल्याला पेमेंट सुरू होत असते आणि ती पेमेंट आपल्याला गुगलकडून ॲडसेन्स करून मिळत असते. तर मित्रांनो, जो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे त्या अपलोड केलेल्या व्हिडिओवरती जे ॲड लागत असतात त्या ॲडचे पैसे मिळत असतात. ज्या पद्धतीने आपल्या व्हिडिओवरती ॲड लागतील त्या पद्धतीने आपल्याला पैसे मिळतात. म्हणजे उदाहरणार्थ जर समजा आपला मोठा जर व्हिडिओ असेल, एका तासाचा असेल किंवा अर्धा तासाचा असेल, जेवढा मोठा व्हिडिओ असेल तेवढ्या त्या व्हिडिओवरती ॲड जास्त लागतील. याचा अर्थ ॲड जास्त लागला याचा अर्थ आपल्याला पैसे पण जास्त मिळतात. हेच सोपं आहे मित्रांनो. आपल्याला यूट्यूबवरून कुठल्याही कमेंटच्या लाईकच्या आणि शेअर केला तर अशा पैसे मिळत नसतात, फक्त आपल्याला यूट्यूबवरती ॲडचेच पैसे मिळत असतात. ॲड आणि स्पॉन्सरशिप हे दोन पर्याय आहेत यूट्यूबवरून पैसे कमवण्याचे. ॲड खूप साऱ्या ताईंचा दादांचा गैरसमज दूर झाला असेल की आता त्यांना समजलं असेल की यूट्यूबवरून फक्त ॲडचे पैसे आपल्याला यूट्यूब देत असतं, की असं नाही की आपण लाईक केलं की पैसे मिळतील, शेअर केलं की पैसे मिळतील, असं काही नसतं. तिच्यावरून आपल्याला पैसे मिळत नसतात, फक्त ज्या आपल्या व्हिडिओला ॲड लागतील त्याचेच आपल्याला पैसे मिळत असतात. आणि तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला समजलं असेल. थोडक्यात भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. ही आपला मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे, याच्यावरती आपण मराठीमधून व्हिडिओ टाकत असतो, संपूर्ण संपूर्ण मराठीमधून व्हिडिओ टाकत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.